साईनगरच्या महिलांनी एका स्त्रीचा सन्मान करून क्रांतीज्योती माता सावित्री आणि मासाहेब जिजाऊ यांना मानवंदना दिली आहे.
सकलाची आई, साता जन्माची पुण्याई, घेई पदरात आम्हावरी छाया धरमाई.
लताताई शिंदे आणि अनुप्रीती कोरडे या सर्व मान्यवरांनी कार्यक्रमासाठी उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रम सोहळ्याच्या अध्यक्षपदी स्वागत मूर्ती म्हणून लाभलेल्या सौ कांचनताई शिंदे यांनी सर्व महिलांना अतिशय सखोल मार्गदर्शन केलं. राजकारणापेक्षा समाजकारण महत्त्वाचं असतं हे सांगितलं. तसंच त्यांनी राजमाता जिजाऊ यांच्या जीवनकार्याचा अगदी बारकाईने आढावा घेतला. तसेच त्या आपल्या भाषणात म्हणाल्या की ऑटो चालकापासून ते वैमानिकापर्यंत स्त्रीनं भरारी घेतली आहे. आपल्या कौशल्याच्या माध्यमातून स्त्री कुटुंब सांभाळून विविध पदे सांभाळत आहेत, इंजिनियर, डॉक्टर होत आहेत आणि देशाला प्रगतीपथावर नेत आहेत, असे सुंदर विचार मांडले. तसंच खानापुरे मॅडम यांनी सुद्धा राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले आणि विवेकानंद यांच्या जीवनाचा सखोल आढावा घेतला. मा जिजाऊ आणि सावित्रीची आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणावे हे सांगितलं. तसंच खानापुरे मॅडम यांनी उपास तापास करू नका, अनवाणी फिरून देव भेटणार नाही असं सांगितलं. संत गाडगे बाबांचं जीवनचरित्र सांगत त्यांनी अंधश्रद्धेला बळी पडणाऱ्या महिला वर्गाची अगदी सौम्य शब्दामध्ये कान उघडणी केली आणि निरोगी आयुष्याचा कानमंत्र सांगितला आणि महिलांनी कसं सक्षम बनलं पाहिजे याविषयी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी मनीषा वडवळे आणि कुमारी आकांक्षा पांचाळ या दोघींनी आपल्या गोड गळ्यात स्वागत गीत गाऊन मान्यवरांचे स्वागत केले. तसंच या कार्यक्रमासाठी चिमुकल्या जिजाऊ कुमारी गायत्री लोंढे आणि कुमारी ईश्वरी कदम हिने राजमाता जिजाऊ यांच्या जीवनावर आधारित विचार मांडले. कार्यक्रमाचा समारोप जिजाऊ मानवंदना घेऊन केला. या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य लाभले चव्हाणताई, केंद्रेताई, लोंढेताई, पवारताई, कांचनगिरेताई, धुमाळताई, अंजली शिंदे, पांचाळताई, सूर्यवंशीताई, जाधवताई, कदमताई, बनसोडेताई, धनश्री शिंदेताई, सदगरताई, पोटेताई. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीमती लहाने मॅडम यांनी केलं आणि आभार श्रीमती मनीषा वडवळे यांनी मानले.
आज 12 जानेवारी आणि हा जो सप्ताहच आहे तो त्या सर्व युगपुरुष आणि महास्त्रियांचा जयंतीचा सप्ताह म्हणून आहे, साजरा करतो आपण. तर याचं औचित्य साधून आणि मलाही जे जिल्हाध्यक्ष म्हणून माझी निवड केली त्याबद्दल माझा सत्कार आणि या कार्यक्रमाचं जे नियोजन या लहाने मॅडम आणि साईनगरमधील या सर्व माझ्या मैत्रिणी या सर्वांनी मिळून जे हे उत्कृष्ट असं कार्यक्रमाचं नियोजन संयोजन पूर्ण असं छान आणि व्यवस्थित प्रमाणे केलेलं आहे, त्याबद्दल मी सर्वांची आभार व्यक्त करते.
आज 12 जानेवारी जिजाऊ जयंती आणि तसेच विवेकानंद यांची जयंती आहे. 3 मार्च रोजी सावित्रीबाई फुले यांची जयंती होती. या तीनही जयंती या साईनगरामध्ये लहाने मॅडम यांनी त्रिमूर्ती ज्या आहे, आमचं नेतृत्व, कर्तृत्व, आमचं मार्गदर्शन, या तीन मूर्ती ज्या आहेत त्या आमच्या मार्गदर्शन आहेत. आणि ह्या तिन्ही मूर्ती एकत्र येऊन यांच्या जयंतीचा कार्यक्रम इतका छानरित्या घेतला. त्यांचं सूत्रसंचलन, कार्यक्रमाचं नियोजन अगदी वाखाणण्याजोगं होतं. अध्यक्ष म्हणून लाभलेल्या शिंदे मॅडम होत्या की ज्या आत्ता सध्या Hingoli जिल्ह्याच्या राष्ट्रवादी महिला अध्यक्ष झालेल्या आहेत. त्यानिमित्तानं त्यांनी त्यांचाही सत्कार केला आणि मलाही या ठिकाणी पाचारण करून आमचा जो सत्कार केला त्याबद्दल करावं तेवढं लहाने मॅडमचे मी आभार मानते, कौतुक करते. कार्यक्रमाचं नियोजन इतकं छान, इतकं उत्कृष्ट होतं आणि सूत्रसंचलन जर म्हणलं तर लहाने मॅडम यांनी म्हणजे त्यांच्या कवितेच्या माध्यमातून इतकं सुंदर रीतीने वेगवेगळ्या चारोळ्या घेऊन सूत्रसंचलन करून हा कार्यक्रम अगदी यशस्वीपणे पार पाडला.
आज 12 जानेवारी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांची जयंती आम्ही आज साजरी केली. खरं तर ही दरवर्षीच आपण जयंती साजरी करत असतो. फोटोला हार घालणं आणि पुढं जाणं इथपर्यंतच आमचं मर्यादित जीवन नाही, तर एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला सपोर्ट करून जी एक मानवंदना वेगळ्या पद्धतीने ह्या साईनगरच्या महिलांनी दिली ती खरंच वाखाणण्याजोगी आहे. कारण एक स्त्री जर दुसऱ्या स्त्रीला सपोर्ट करत असेल तर खऱ्या अर्थानं या देशाची, समाजाची प्रगती होऊ शकते. हेच आमच्या सगळ्या महिलांना सिद्ध करायचं होतं आणि म्हणूनच अट्टहास हाच होता की याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. असं ज्याप्रमाणे सावित्रीबाईला सुद्धा किंवा जिजामातीला सुद्धा आज आनंद वाटला असेल की एका स्त्रीच्या प्रगतीसाठी जर दुसऱ्या सगळ्या महिला पुढे येत असतील तर याच्यापेक्षा वेगळी मानवंदना होऊच शकत नाही माझ्या मते. आणि म्हणून या साईनगरच्या महिलांनी या ठिकाणी एकत्र येऊन जे धाडस दाखवलं, जे कार्यक्रमाचं सुंदर नियोजन करून ते व्यवस्थितरित्या पार पाडलं आणि या कार्यक्रमासाठी माननीय सौ कांचनताई शिंदे आल्या, खानापुरे मॅडम आल्या आणि आमच्या कॉलनीच्या ज्या ज्येष्ठ महिला होत्या त्यांनी सुद्धा वेळातला वेळ काढून या कार्यक्रमासाठी उपस्थिती दर्शवली. कारण या महिलाच आल्या नसत्या तर या कार्यक्रमाची शोभा वाढली नसती. म्हणून या सर्व महिलांचं मी आभार व्यक्त करते माझ्या वतीने आणि या कार्यक्रमासाठी सगळ्यांनी वेळातला वेळ काढून आल्या त्याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा आभार मानते आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, NTV news Marathi.